नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीची ओपनिंग तर झालेली आहे आणि ओपनिंगला कोण कोण आपल्या ग्राउंडवरती येऊन गेलेत आणि ते आपल्या ग्राउंडबद्दल काय म्हणालेत त्यांचं मी तुम्हाला जो मी त्यांचा बाईट घेतला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या ओपनिंगला जी व्यक्ती आली होती म्हणजे भारताचे माजी टेस्ट प्लेअर आणि आत्ता सध्याचे IPLचे पंजाब लीगचे head coach Sanjay Bangar sir. आणि आलेच नाही तर त्यांनी त्याच्यानंतरही येऊन प्रॅक्टिस आपल्याकडे केलेली आहे. त्यांना आपल्या ह्या ग्राउंडवरती ऑस्ट्रेलियाचं फील असं वाटलं होतं असे ते म्हणाले. चला तर ते काय म्हणाले तुम्हाला मी ऐकवतो. हे आहेत संजय बांगर सर, आता पंजाब लीगचे कोचसुद्धा आहेत. ग्राउंडबद्दलची ही माहिती घ्यायची आहे. दीपक सर आपले गुरु आहेत, ते मला पण त्यांचे धडे घेतलेले आहेत आणि आमच्या दोघांना तुझ्याबद्दल प्रेम होतं म्हणून कुठल्याही क्रिकेटरला मी सरांना स्वतः बोललो की सर कोणाला आणू नका पण संजयला पहिलं घेऊन या, कारण तो व्यक्ती आल्यानंतर मला माहिती आहे ते काय होईल बोललो. तर आपल्या ह्या ग्राउंडबद्दल काय म्हणणं आहे आणि रामशेठ ठाकूर का सरांबद्दल काय म्हणणं आहे आणि सरांबद्दल?
सगळ्यात आधी इतकं सुंदर ग्राउंड बनवल्याबद्दल रामशेठ ठाकूर साहेबांचं खूप खूप अभिनंदन, कारण एवढं चांगल्या क्वालिटीचं ग्राउंड, एवढी छान आउटफील्ड आणि जो फील येतो आहे तो म्हणजे असं वाटत नाही की आपण भारतात आहोत, भारताच्या बाहेर. जसं मी इंग्लंडला वगैरे खेळायला जायचो, क्लब क्रिकेट खेळायला जायचो, तसा फील. तर चांगलं ब्युटिफिकेशन केलेलं आहे, खूप छान कनेक्टिव्हिटी आहे. तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळात या ग्राउंडला खूप डिमांड असणार आहे आणि इथल्या लोकल खेळाडूंना एवढ्या चांगल्या ग्राउंडवर खेळण्याची संधी मिळेल. तर मला वाटतं की एक खूपच चांगली गोष्ट झालेली आहे ulwe या क्षेत्रात.
ओके, आपल्याला भविष्यामध्ये म्हणजे अजून काय करू शकतो आपण, म्हणजे मुलांना जे नवीन यंग मुलं आजूबाजूच्या गावामधले म्हणजे पनवेल आहे, उलवा रोड आहे, तर त्यांच्या मुलांसाठी आपण काय करू शकतो?
आता असं ग्राउंड असल्यानंतर याचा जास्तीत जास्त उपयोग झाला पाहिजे, कारण जेवढ्या जास्त मॅचेस मिळतील, कारण एक गोष्ट कदाचित जे मुंबईपासून लांब राहतात त्यांना मिळत नाही ती म्हणजे मॅचेस खेळण्याची संधी. तर असं जेव्हा ग्राउंड आपल्याकडे उपलब्ध असतं, अशी प्रॅक्टिस फॅसिलिटी उपलब्ध असते, तर जास्तीत जास्त त्याचा उपयोग मॅचेस खेळण्यासाठी करावा, ज्याच्या कारणामुळे जे लोकल मुलं आहेत त्यांचं टेम्परामेंट वाढेल आणि त्यांना चांगल्या सिच्युएशन्समध्ये किंवा मॅच सिच्युएशन्समध्ये आपले रिस्पॉन्स चांगले घडवण्यासाठी भरपूर मदत होणार आहे.
ओके, आणि दीपक सरांबद्दल काय बोलू शकतो किंवा मी इथे मी स्वतः सरांबरोबर असं Manoj Lokhande म्हणून मी, तर काय त्याच्याबद्दल दोन शब्द?
नाही, दीपक सर एक म्हणजे एकदम वेगळे व्यक्ती आहेत, कारण ते खूपच मितभाषी आहेत, कधीच समोर येणार नाही. आशा करतो की इथल्या लोकांना, इथल्या मुलांनाही त्यांचा तो एक स्वभाव आवडेल आणि त्याच्यामुळे त्यांची चांगली डेव्हलपमेंट होईल.
ओके. आणि यांच्याबद्दल मला एकच गोष्ट बोलायला भेटेल की हे मला खूप सिनियर आहे. मी ज्यावेळी 96ला सरांकडे क्रिकेट चालू केलं त्यावेळी हे रेल्वेला खेळत होते आणि आजही म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलला जाऊनसुद्धा पाय जमिनीवरती आहेत. आणि संजय बांगर सरांना मी एवढंच म्हणेल की तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून यश मिळो आणि अशाच तुमच्या हाताखालून मोठे मोठे कोचेस आणि विद्यार्थी घडो, हीच मनापासून इच्छा आहे.
Thank you, thank you so much.
मित्रांनो, आजचा हा कार्यक्रममध्ये मी प्रत्येकाचे बाईट घेतो आहे. संजय बांगरची पण घेतलेली आहे. आज त्याच्यातल्या त्यात खास असे दोन व्यक्ती आहेत, ते म्हणजे वैदिक मोरकर आणि अनुष्का मोरकर.
अनुष्का.
आडनाव त्यांचं तिकडचं माहेरचं डोळस म्हणून आहेत, पण मी माझ्या मोबाईलवरती दोन्ही आडनाव टाकले त्यांचे. बरं, आजचा हा जो खास व्हिडिओ असा असणार आहे की दीपक मोरकर यांचा मुलगा आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचे गुरु द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सर यांचे नातू आणि आचरेकर सरांचाही आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे कोचिंगमध्ये. आणि आज ते आपल्या ह्या ओपनिंगला त्यांचा खूप मोठा योगदान आहे आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजे माझे गुरु काय इथे केलेले आहेत आणि त्यांचं एक छोटंसं योगदान काय असू शकतं हे तुम्हाला बघायला भेटेल. वैदिक, आपल्या ग्राउंडबद्दल काय वाटलं तुला, म्हणजे कसं झालं?
एवढं सुंदर ग्राउंड बनलेलं आहे इकडे आणि माझे वडील दीपक मुरकर आणि Manoj Lokhande सरांनी खूप मेहनत घेतली आहे लास्ट 1.5-2 वर्षामध्ये आणि एवढे चांगले प्रॅक्टिस पिचेस पण बनवले आहेत आणि चांगलं ग्राउंड मिळालं आहे. तर इकडच्या नवी मुंबईच्या लोकांना खूप चांगलं खेळायला संधी मिळेल आणि फॅसिलिटीज पण इकडे मस्त आहेत एकदम. तर मस्त खेळायला इथे मजा येईल इकडच्या मुलांना आणि इकडनं पुढे जातील मुलं तर मुंबई आणि इंडियाचं नाव पण रोशन करतील.
ओके. आणि वैदिकची मिसेस अनुष्का, काय वाटतं आपल्या ग्राउंडबद्दल?
खूप सुंदर ग्राउंड बनवलं आहे बाबांनी आणि Manoj Lokhande सरांनी आणि सगळ्यांनी इकडे येऊन ह्या ग्राउंडचा उपभोग घ्यावा हेच आम्ही सांगू शकतो.
ओके. आणि वैदिकबद्दल मला सांगायची एक अजून खूप छान गोष्ट अशी आहे, वैदिकचं लहानपणापासून आमचं सुंदर असं फॅमिली रिलेशन आहे, कधी असा भेदभाव वागण्यात बिगण्यात असं काही नाही. आणि आज आहे म्हणून मला वैदिक आवडतो. मी अक्षरशः वैदिकबद्दल मला खूप एक रिस्पेक्ट, आदर आणि खूप प्रेम आहे. आणि वैदिकच्याबद्दल आता सांगितलं, वैदिकचं प्रोफेशनल म्हणजे लोकांना सर मला म्हणतात की अरे आचरेकर सरांचा नातू काय करतोय किंवा सरांचा मुलगा काय करतो, आजही मला विचारलं जातं. तो आजच्या घडीला आजोबांच्या नंतर वारसा वैदिकच्या आईनी आणि वडिलांनी चालवला, आता त्यांच्यानंतर वारसा वैदिक चालवते कोच म्हणून. आताच लेटेस्ट कोल्हापूरला मुलांची टीम घेऊन गेला होता मॅचेससाठी, तिकडून आला, तिकडून आल्यानंतर लगेच आज सकाळी वडिलांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. आणि वैदिकचाही आपल्याला इथे योगदान लाभणार आहे की वेळोवेळी कोचिंग देण्याचं. आणि वैदिक हा मुंबई टीमसाठी खेळलेला आहे. आणि वैदिकची एक गोष्ट एवढी छान आहे की तो सचिनबरोबरही असतो, मोठमोठे क्रिकेटर, पण कधी त्याला गर्व नाही आहे वडिलांसारखा त्याच्या. तर वैदिकबद्दल मला खूप छान असं बोलायला अजून आवडेल. तर अजून काय बोलायचं असेल तर वैदिक बोलू शकतोस.
हां, जे काय म्हणजे बोललात तर वैदिक thank you सर्व तुमच्यामुळे
Thank you.
Thank you.
कार्यक्रमाला आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढली.
आणि तुम्हाला पण ऑल the best.
Thank you.
चांगले Cricketer घडवा इथे आणि भारताचं नाव चांगलं करा अजून मोठे.
All the best.
Thank you, thank you.
Thank you.
इथे सर्वजण छान असा कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी सरांच्या घरातले नातेवाईक, मित्रमंडळी हे सर्व आज आलेत आणि कार्यक्रम एवढा छान झाला आणि सुंदर झाला आणि तो खूप छान सरांनी पार पाडला. आता त्यातल्या त्या सरांच्या सुनेचे वडील प्रशांत डोळस म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांना पण दोन शब्द बोलायची इच्छा झाली, तर काय बोलू शकता?
खूप छान बनवलं आहे हे. दीपक मुरकर सरांनी हे खूप छान बनवलं आहे. ही पहिली जागा काय होती आणि आता खूप खूप 360 डिग्रीज बदल झालेला आहे. आणि सरांना ऑल the best त्यांच्या ह्याच्यासाठी. आणि मनोज, तुला पण खूप चांगलं काम केलं आहे तुम्ही. Thank you.
Thank you, thank you. की कार्यक्रम संपलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. आणि आता माझ्याबरोबर जे आहेत तर माझे जे गुरु दीपक मुरकर सर, त्यांच्या ह्या सून आहेत आणि हे वडील आहेत, म्हणजे सरांचे आपण काय बोलतोय एहीन असं बोलतोय, असं हे नातं आहे. आणि खूप छान यांचा असा स्वभाव आहे की म्हणजे हसून खेळून बोलणं. आणि लकली यांना सरसुद्धा छान व्यक्ती भेटलेले आहेत. आणि मी नेहमी सरांना पण सांगतो, सर तुम्हाला पण चांगले लोक भेटलेले आहेत. <laughs> मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Take care, bye bye.